S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रासबिहारी लिंक रोडवर युवकाचा दगडाने ठेचून खून. सविस्तर वृत्त असे: R T O corner Rasbihari link रोडवरील औदुंबर लॉन्सजवळील मोकळ्या पटांगणात रविवारी दिनांक पंधरा जून रोजी एका युवकाचा खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रथमदर्शनी दगडाने ठेचून खून केल्याचे समोर येते आहे. याबाबत अधिक माहिती अशी की प्रशांत अशोक तोडकर, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार आदर्शनगर, रामवाडी पंचवटी असे या मैताचे नाव आहे. रामवाडी येथील आदर्शनगर येथील अठ्ठावीस वर्षीय प्रशांत तोडकर हा सी बी एस ते म्हसरूळ या मार्गावर रिक्षा चालवत होता. दररोज नित्यनियमाने कामास निघणारा प्रशांत शनिवारी दिनांक चौदा जून रोजी दिवसभर घरी होता, मात्र रात्री घराबाहेर पडला होता. त्याच अनुषंगाने रविवारी सोळा जून रोजी प्रशांत याचा मृतदेह हा R T O corner Rasbihari link road Rasbihari link रोडवर सकाळी आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे व गुन्हे शोध पथक कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सदर घटनेची माहिती मिळताच मयत प्रशांत यांचे बंधू यांना कळविण्यात आली. तसेच पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड हे घटनास्थळी दाखल झाले होते. घटनास्थळी प्रशांत याची रिक्षा क्रमांक एम एच पंधरा ई एच तीन पाच एक सात या ठिकाणी होती व आजूबाजूला दारूच्या बाटल्या देखील पडलेल्या होत्या. सदर खून मद्यपान करताना किंवा यानंतर झाल्या असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.